मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावर शिवशंकर टॉकीजसमोर शनिवारी दुपारी एका पाळीव कुत्र्याने बैलगाडीला बांधलेल्या बैलावर हल्ला करून बैलाला गंभीर जखमी केले आहे. या हल्ल्याचा थरार मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाला आहे. यावेळी नागरिकांनी या बैलाची सुटका केली. यावेळी पीपल्स फॉर ॲनिमलचे अशोक लकडे यांनी धाव घेत महापालिका डॉग व्हॅनच्या मदतीने या कुत्र्याला जेरबंद केले. शनिवारी दुपारी कृष्णा बंडगर हे कागले डेपोजवळ आपली बैलगाडी सोडून बैलाला बैलगाडीला बांधून घरी जेवायला गेले होते. एक व्यक्ती आपल्या पाळीव कुत्र्याला मोटरसायकलवरून घेऊन जात असताना यावेळी बैलगाडीजवळ कुत्रा आल्यानंतर त्यांनी गाडीवरून उडी मारली आणि बांधलेल्या बैलावर हल्ला केला. या ठिकाणी बांधलेल्या बैलाच्या तोंडावर हल्ला करून बैलाच्या जिभेला गंभीर चावा घेतला, तसेच तोंड आणि पायावर सुद्धा हल्ला केला. यावेळी स्थानिक नागरिकांनी जोरदार प्रतिकार करत कुत्र्याला हुसकावण्याचा प्रयत्न केला, मात्र कुत्रे बेकाबू झाले होते. त्याने बैलाला गंभीर जखमी केले. यावेळी कुत्र्याचा मालक हा प्रकार बघून पळून गेला. यावेळी पीपल फॉर ॲनिमलचे अशोक लकडे यांनी धाव घेत महापालिका डॉग व्हॅनच्या मदतीने या कुत्र्याला जेरबंद केले आणि तातडीने बैलावर उपचार करण्यात आले. मात्र या प्रकाराने नागरिकात भीतीचे वातावरण पसरले होते. हल्ला एवढा गंभीर होता की याच कुत्र्याने एखाद्या नागरिक किंवा लहान मुलावर हल्ला केला असता तर अनर्थ घडला असता.
तीन वाजता कागले बॉम्बे डेपोजवळ एक पेटबुल जातीचं कुत्रं बांधलेल्या बैलावर अटॅक केला आहे आणि मालक त्या ब- कुत्र्याला घेऊन ॲक्टिव्हवर चालला होता आणि तो सुटून त्या बैलावर हल्ला केला आहे. गंभीर जखमी आहे, त्याची जीभ अर्धी झालेली आहे आणि बा मालक ते कुत्र्याला सोडून पळून गेला आहे. त्या कु- मालकाचा शोध चालू आहे. आता डॉग व्हॅनला सांगून आम्ही कुत्र्याच्या त्या महापालिकेत ताब्यात दिलेला आहे. त्याची कस्टडी आम्ही घेऊन आता गांधी चौकीत आम्ही एफ I R दाखल करायला चाललो आहे आमच्या संस्थेच्या वतीनं. पुढील तपास ते काय करतील ते करतील, पण हे न त्याला पा पाळायची परवानगी नसताना त्यांनी कुत्रं पाळलेलं आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा आणि बैलाचा खर्च त्यांनी करावा त्याच्यामार्फत.